सुनेचे सासूला लफडे समजले, त्यानंतर मात्र घडलं भयंकर. आजकाल पुणे आणि नागपूर या दोन शहरामध्ये क्राईमच्या घटना वारंवार वाढतच चालल्या आहे. अशीच काही थरारक घटना सुनेचे लफडे सासूला समजल्यानंतर घडली. अगोदर फक्त पुरुषांचा क्राईममध्ये जास्त वाटा होता, परंतु आता गेल्या काही वर्षापासून महिला आणि मुली देखील तेवढ्याच भयंकर कांड करतात. ही घटना ऐकल्यानंतर आपल्यालाही या गोष्टीवर विश्वास होणार नाही की एखादी सून आपल्या सासूबरोबर एवढं भयंकर कांड करेल. नागपूर शहरातील अंजनी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मित्रनगर या परिसरामध्ये ही भयंकर घटना घडली. दोन दिवसा अगोदर सुनीता ओमकार राऊत वय वर्ष चोपन्न यांचे हृदयविकाराच्या झटक्यामुळे निधन झालं होतं, अशी बातमी त्यांची सून वैशाली राऊत यांनी सांगितले होते. परंतु त्यावेळेस चोपन्न वर्ष सुनीता यांच्या भावाला या घटनेबद्दल माहिती झाली आणि त्यांना या घटनेमध्ये संशय आला. त्या दिवशी सुनीता राऊत यांचा अंत्यविधी करण्यात आला. परंतु सुनीता यांच्या भावाने अंत्यविधी करण्या अगोदर सुनीता यांचे काही फोटो काढले होते आणि त्या फोटोमध्ये सुनीता यांच्या गालावर आणि गळ्यावरती जखमा होत्या. सुनीता यांच्या भावाला पूर्ण संशय होता त्यांच्या बहिणीची कोणीतरी हत्या केली आहे. त्यामुळे अंत्यविधी झाल्यानंतर त्यांचा भाऊ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेला आणि पोलिसांना या घटनेबद्दल माहिती दिली. मग पोलिसांनी या घटनेचा शोध कसा लावला, या पाठीमागे सुनेचं नेमकं काय कारस्थान होतं, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. सुनीता ओमकार राऊत वय वर्ष चोपन्न आणि वैशाली अखिलेश राऊत वय वर्ष बत्तीस या सासू सुना सध्या नागपूर अंजनी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मित्रनगर परिसरामध्ये दोघीच राहत होत्या. तसेच वैशाली यांची पाच वर्षाची चिमुरडी देखील त्यांच्याबरोबर राहत होती. चोपन्न वर्षे सुनीता यांच्या पतीचे दोन हजार सोळामध्येच निधन झाले होते, तर बत्तीस वर्षे वैशाली अखिलेश राऊत हिच्या पतीचे दोन हजार तेवीस मध्ये एका अपघातामध्ये निधन झाले होते. तेव्हापासून सासू आणि सून या दोघीच मित्रनगर परिसरामध्ये राहत होत्या. सुनीता यांच्या पतीने कमवलेली प्रॉपर्टी आणि मिळणारे घरभाडं या दोन्ही गोष्टीवर सासू सुनाचा उदरनिर्वाह चालत होता. परंतु या दरम्यान सासू सुनीता हिला आपल्या सुनेवरती संशय आला, तिचे कोणाबरोबर तरी लफडे आहे. तसेच आजूबाजूच्या घरामध्ये देखील याबद्दल चर्चा होऊ लागली. आता सुनीता यांना वाटले आपल्या परिसरामध्ये सून आपलं नाव खराब करणार, त्यासाठी सासू सुनीता यांनी वैशालीला समजावण्याचा प्रयत्न केला, तुला या सर्व गोष्टी बंद करायच्या असेल तरच माझ्याबरोबर राहा, अन्यथा माझ्या घरामधून निघून जा. तुझ्या मुलीला मी सांभाळायला तयार आहे, परंतु जर घरामध्ये अशी बाहेरची लफडे घेऊन येऊ लागली तेव्हा मात्र बत्तीस वर्षे वैशाली हिला आता मात्र टेन्शन होऊ लागले, कारण की तिच्या सासूला तिच्या लफड्याबद्दल समजले. तसेच आपल्याला घराचा वारसा हक्कही मिळणार नाही. जर तिने घर सोडून दिले तर तिला पतीचं घर किंवा जमीन काही भेटणार नाही. तेव्हा मात्र सुनेच्या डोक्यात वेगळेच प्लॅन येऊ लागले. त्यासाठी वैशाली हिने आपले दोन चुलत भाऊ समीर नरेंद्र हिसवे वय वर्षे सव्वीस आणि रितेश प्रकाश हिसवे वय वर्षे सत्तावीस या दोन्ही भावांना सांगितले, माझ्या सुनेची हत्या करायची आहे, त्यासाठी मी तुम्हाला प्रत्येकी दोन लाख रुपये देईल. अगोदर हे दोन्ही चुलत भावांनी हत्येसाठी नकार दिला, परंतु वैशाली चुलत भावाला नेहमी मोबाईलवरती पैसे पाठवत राहिली आणि त्यांना धमकी दिली, जर तुम्ही दोघांनी माझ्याबरोबर साथ दिली नाही तर मी आत्महत्या करेल आणि त्या चिठ्ठीमध्ये तुमच्या दोघांचं नाव लिहिल. त्यानंतर मात्र वैशालीचे दोन्ही चुलत भाऊ आणि ठरवलेल्या प्लॅननुसार रात्री साडेनऊच्या सुमारास वैशालीने आपल्या घराचा दरवाजा उघडाच ठेवला. तेव्हा तिचे दोन चुलत भाऊ घरामध्ये घुसले. सासूच्या बेडरूममध्ये जाताच एकाने तिचं तोंड दाबलं तर दुसऱ्याने तिचा गळा आवळला, तसेच तिला लाकडी काठीने देखील मारहाण केले. त्या रात्री तिची तिघांनी मिळून निर्घृणपणे हत्या केली आणि दुसऱ्या दिवशी वैशालीने सासूचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असं दाखवलं.
परंतु भावाने अंत्यविधी करण्याच्या अगोदर बहिणीचे काढलेले फोटो यावरती पोलिसांनी शोध घेतला आणि यामध्ये विशेष मुख्य म्हणजे वैशालीच्या पाच वर्ष मुलीनीच या घटनेची कल्पना पोलिसांना दिली. रात्री दोन मामा घरामध्ये घुसले होते, आजीचा गळा दाबला आणि त्यानंतर ते घरामधून निघून गेले. पाच वर्ष मुलीचं हे पोलिसांनी बोलणं ऐकताच पोलिसांनी सून वैशाली आणि तिचे दोन चुलत भाऊ यांना लगेच ताब्यात घेतले. आजकाल महिला असो किंवा पुरुष असो, कोणी कोणत्या थराला जाऊन काय करू शकतं याची कोणी कल्पनाही करू शकत नाही. दिवसांदिवसा माणसाची वृत्ती बदलत चालली आहे. सध्याच्या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती आपल्या स्वतःच्या जीवाची आणि स्वतःच्याच भविष्याचा विचार करतो.